वाशिम शहरातील मोक्षधामाच्या सडकेच्या रपाट्याला भगदाडं पडल्याने मयतांना अंतिम संस्कारासाठी कसे न्यावे हा प्रश्न उभा राहिला आहे. वाशिम नगर परिषदची बेपर्वाई होत आहे. वाशिमला एकमेव मोक्षधामाच्या सडकेच्या अरुंद रपाट्याला भगदाडं पडल्याने दुर्दैवाने मयतांच्या अंत्यसंस्कारास कसे न्यावे हा प्रश्न संबंधितांसमोर उभा राहत आहे. एका फलकाशिवाय नगर परिषदची बेपर्वाई समोर येत आहे. गोपाल टॉकीजकडून पद्मतीर्थकडे जाणाऱ्या सडकेवरील अरुंद रपाट्यालाही मोठमोठी भगदाडं पडल्याने स्मशानभूमीकडे देहवासन झालेल्या मयतांची अंत्ययात्रा आता कशी न्यावे हा प्रश्न संबंधितांसमोर उभा ठाकत आहे. जवळच पौराणिक महती प्राप्त पद्मतीर्थ क्षेत्र आहे. चातुर्मास येथे भाविकांची चिकार गर्दी होते. ह्या धोक्याच्या रपाट्यावरून कसे जावे हा सवाल भाविकांसमोर आहे. तलावात पोहण्याकरिता आबालवृद्ध इथूनच जातात. रपाट्यावरील भगदाडांची डागडुजी वाशिम नगर परिषदेने करण्याची मागणी शहरवासियांकडून केली जात आहे.
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.